सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद रायगड पालकमंत्री पद याविषयी प्रतिक्रिया एकमे महाराष्ट्राचा गौरवशाली दिवस त्या दिवशी कोणी काय करावं हा अभिव्यक्ती वे स्वातंत्र्याचा एक भाग पालकमंत्री पदाचा सोडवावा काश्मीर हल्ला याविषयी प्रतिक्रिया सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलावली होती अतिरेक्यांना सरकारकडून चोख प्रतिउत्तर देण्यात येईल काँग्रेसविषयी प्रतिक्रिया काँग्रेसच्या प्रवृत्तीच्या तीव्र शब्दात निषेध करतो काँग्रेसवाल्यांचं विकृत मानसिकतेचं धोरण आहे विकृत मनोवृत्तीचं दर्शन काँग्रेसनं जे केलं ते निंदनीय आहे आम्ही भारतीय नागरिक म्हणून सरकारच्या मागे ठामपणे उभे आहोत काँग्रेसच्या काळात असं जेव्हा झालं त्यावेळेला सर्वच पक्षांनी सामंजस्याची भूमिका घेतली होती मात्र आता काँग्रेसला काय झालं हे मला समजत नाही अजित पवार यांच्याविषयी प्रतिक्रिया अजित पवार यांनी काय वक्तव्य केलं हे मला माहीत नाही राष्ट्रवादीच्या संयुक्त जाहीरनाम्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात घोषणा केली होती जाहीरनाम्याचे अनेक बाबी असतात जाहीरनाम्यामध्ये कबूल केला आहे ते योग्य वेळेला निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील संजय राऊत यांच्याविषयी प्रतिक्रिया विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर संजय राऊत यांची वक्तव्य अशी होती योद्धा हा निर्णय पंतप्रधान आणि त्यांच्या सोबतच्या इतर व्यक्तींनी घ्यायचा असतो या भ्याड हल्ल्याचं चोखपणाचं उत्तर आपल्या देशाकडून नक्की दिला जाईल गौरवशाली महाराष्ट्राचा अभिमानाचा वर्धापन दिन काल आपण उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा केला राज्यातील जनतेला आपल्याला आणि विशेष करून कामगार दिनाच्या सुद्धा माझ्या सर्वच कामगार सहकाऱ्यांना सहकारी भगिनींना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा Please आज रत्नागिरी जिल्हा नियोजन मंडळाची बैठक पालकमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली झाली गेल्या बैठकीचा आढावा घेतला यावर्षी उपलब्ध असलेला नियतमय या, या नियत संदर्भामध्ये चर्चा केली प्रामुख्याने के दोन मुद्द्यावरती मी प्रकाशाने मत मांडलं की मोदीचा अत्याधुनिक नेटवर्क खेड्यापाड्यात करण्यासंदर्भात भारत सरकारने गेल्या वर्षी पंचावन्न हजार रुपये बी एस एन उपलब्ध करून दिलेले होते प्रत्येक खासदाराने आपापल्या लोकसभा मतदारसंघामध्ये कुठे कुठे बी एस एन एलचे टॉवर उभे राहिले तर आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा महसुली गाव एक बारा तेरा वाडे असतात मध्यवर्ती ठिकाणी सर्वे करत तशापैकी टॉवर्स उभे करण्याच्या सूचना दिल्या होत्या आज आम्ही आढावा घेतला काही प्रमाणामध्ये काम झालं आहे काही प्रमाणामध्ये त्रुटी आहे त्याच्यामुळे बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांनी पुढच्या पंधरा दिवसामध्ये ठिकठिकाणी जाऊन प्रांताधिकाऱ्यांनीसुद्धा समेत संयुक्त पाहणी करावी आणि ज्या ठिकाणी जागा नसेल त्या जागा उपलब्ध करून घ्यावी काही ठिकाणी जागा उपलब्ध झाल्या आहेत पण काम सुरू करण्यात अडचणी आहेत काही ठिकाणी टॉवर उभे राहिलेत पण ते कमिशन झाले नाहीत कारण इलेक्ट्रिक कनेक्शन नाही तर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनासुद्धा आम्ही सूचना दिल्या कुठल्याही परिस्थितीत रत्नागिरी जिल्ह्यातील हे काम मे महिन्याच्या उशिरा जून पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण झालं पाहिजे दुसरी एक विनंती पालकमंत्र्यांनी केली की रत्नागिरीसारखं रेल्वे स्टेशन आहे की ज्या रेल्वे स्टेशनला खूप चांगल्या सुविधा जे बाहेर अंतर्गत व बाह्य हे सगळं एम आय डी सीने किंवा सार्वजनिक बांधकाम खात्याने त्यांच्या पुढाकारातून झालं आहे परंतु रेल्वे स्टेशन आणि या सगळ्या गोष्टीचं मेंटेनन्स करण्याच्या म्हणजे कोकण रेल्वे अपुरी पडते मी अशी केले की वीस तारखेनंतर कोकण रेल्वेचे चेअरमनला मी घेऊन येईन आणि त्यांच्यासमयेत रत्नागिरी अलीकडे चिपुनी आहे खेडी आहे या बाजूला लांजाच्या राजापूरला आहेत यासंबंध जिल्ह्यांतील रेल्वे स्थानकाची पाहणी करत संदर्भातली सुद्धा काय त्रुटी असतील तर कोकण रेल्वेच्या सी एम डीना त्यावेळेला मी सांगेन भारत सरकारकडे मधल्या कालावधीमध्ये लोकसभेमध्ये मी मागणी करत होतो कारण कोकण रेल्वेकडे पैसा नसल्यामुळे या संबंध रेल्वे मार्गाच्या वरती अनेक सुविधांची अपूर्णता राहते म्हणून कोकण <coughs> रेल्वेचं भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण करावं त्या विलिनीकरणाला भारत सरकारने मान्यता दिली तर त्याच्या अनुषंगाने आमच्या या सगळ्या परिसरात आणखीन काय क्या काय बाबतीमध्ये लागू शकते याची माहिती संकलित केली तर राणेसुद्धा ऑनलाईन बैठकीला होते रेल्वे मंत्र्यांची सुद्धा स्वतंत्रपणाने दिल्लीत भेट घेत या संबंध कोकण रेल्वेच्या मार्गावरती भारतीय रेल्वेकडून किंवा रेल्वे विभागाकडून अधिकाधिक निधी आणण्याच्यातून आम्ही पुढच्या कालावधीमध्ये प्रयत्न करणार आहोत दुर्दैवाने करण्याच्या बाबतीमध्ये काही प्रावधान नाही आम्ही ठरवलं की जिल्हा नियोजन मंडळातून एक विशिष्ट रक्कम जिल्हा शल्यचिकित्सक म्हणजे सिव्हिल सर्जनकडे उपलब्ध करावी डीओनकडे उपलब्ध म्हणजे सी ओकडे करावे जेणेकरून या चांगल्या अँब्युलन्स एका विशिष्ट कालावधीच्या नंतर मेंटेनन्स अभावीच्या बंद राहतात ते त्या ठिकाणी निधी उपलब्ध झाला पाहिजे एकशे आठच्या ॲम्ब्युलन्स तालुक्याच्या बाहेर न्यायची परवानगी नाही आज आम्ही ब्लँकेट ठराव केला आणि कलेक्टरना पत्र लिहायला लावले की एकशे आठच्या अँब्युलन्स विशेष करून मंडणगड जिल्हा आहे किंवा खेड आहे इथे एखाद्या रुग्णाला अत्यवस्थ नंतर पुढील उपचार करायचा असेल तर मग नवी मुंबई किंवा मुंबईला न्यावं लागतं एकशे आठशे अँब्युलन्स नकार देते किंवा होकार देते म्हणजे ते पुण्याला कळवणार पुण्यावर सिव्हिल सर्जनला विचारणार आज आम्ही सांगितलं की सिव्हिल सर्जननी ब्लँकेट देऊन टाकावं की ज्या वेळेला मेडिकल ॲडवाईसनुसार रुग्णाची स्थिती स्थलांतरित करण्याची असेल तर कुठलाही वेळ न घा घवडता एकशे आठच्या अँब्युलन्सची सुविधा जिल्हाबाहेरसुद्धा तत्काळ रुग्णालय उपलब्ध करण्याची शिकवून आज आम्ही निर्णय त्या ठिकाणी घेतला अजूनही बैठक त्या ठिकाणी सुरू आहे पण आपल्या जिल्ह्यामध्ये विशेष करून पंतप्रधान पी एम ई जी पी एम्प्लॉयमेंट गॅरंटी प्रोग्रॅम आणि सी एम ई जी पी याच्या अंतर्गत एम एस सी बी अंतर्गत महिलांच्यासाठी एक कोटी रुपयापर्यंत कर्ज तेहतीस टक्के त्याच्यातली सबसिडी याची अंमलबजावणी झाली परंतु प्रत्यक्षात अजून कर्ज वितरण झालं नाही ती शीघ्र गतीने व्हावी आणि येणाऱ्या औद्योगिकरणामध्ये सुद्धा अशा वेगवेगळ्या पद्धतीचे नकळत म्हणजे थेट एम्प्लॉयमेंट असते आणि इनडायरेक्ट असते हा एक इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंटचा भाग आहे त्याच्यामध्ये ह्या एम एस सी बी अंतर्गत महिलांना आपल्या कोकणामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीचे फलोद्यानपूरक व्यवसाय आहेत अन्न प्रक्रियापूरक व्यवसाय आहेत त्याच्यामध्ये त्याच्यामुळं अधिकाधिक प्रस्ताव देण्याच्यासाठी आज सूचना केल्यात की तालुका निहाय अशा पद्धतीची महिला बचत गटांची महिला संस्थांची बैठक आयोजित कराव्यात त्या योजनांची माहिती राष्ट्रीयकृत बँकांचे प्रतिनिधी जिल्हा महाव्यवस्थापक उद्योग यांनीसोबत फिरावं आणि मग अशा पैसे अर्ज त्या ठिकाणी परिपूर्ण करून घ्यावेत आणि त्याला तत्काळ मान्यता देण्यास सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करावेत अशा आजच्या बैठकीतल्या सूचना होत्या माझ्याही दृष्टिकोनातून हे महत्त्वाचं बाब होतं मी हेही सांगितलं की हो था था। कि आज मी पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस स्टँडिंग कमिटीचा चेअरमन आहे आता रत्नागिरीचा जिल्हा रुग्णालय आपला आहे त्यानंतर माझ्या लोकसभा मतदारसंघात मंडणगड दापोली खेड वाग चार ग्रामीण रुग्णालय येतात चिपूणचं असेल उद्या राजापूरचा असेल या ठिकाणीसुद्धा आरोग्यविषयक अत्याधुनिक एखादी मशिनरी आवश्यक असेल तर ती सी एस आरमधा उपलब्ध मी करून देणार आहे फक्त ती मशिनरी आणल्याच्यानंतर त्याच्यातले तंत्रज्ञ ज्या लागतील ज्याला आपण टेक्निशियन म्हणतो किंवा डॉक्टर जे लागतील त्याची एकतर द्वारा किंवा उपलब्ध असलेल्या व्यवस्थेमधून ती सेवा त्या ठिकाणी जर का मिळाली तर तशापेक्षा अत्याधुनिक जी काही मशिनरी लागेल आपल्या वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये मी सुद्धा मी स्वतः प्रयत्न करून ही आपल्यासाठी उपलब्ध करून देणार आहे बैठकीच्या माझी नाही दोन भाग आहेत एक तर याच्यामध्ये अंमलबजावणी करत असताना कॉन्ट्रॅक्टर बेगोमानपणाने करतात हे खरं आहे अधिकारी वर्गाचं दुर्लक्ष राहतं हे खरं आहे पण त्या संदर्भामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधीसुद्धा आता काही ठिकाणी पंचायती असतील नसतील त्या दृष्टीकोनातून अधिक लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे आणि माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिले त्याप्रमाणे मला असं वाटतं एक स्पेशल एस आय डी नेमून जरी चौकशी करायची न्यायालयांनी दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने तरी केल्यास काय हरकत नाही काही ठिकाणी एकेका एक ठेकेदाराला एक वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस कामं दिल्यामुळेच कामं रखडलेली आहेत वस्तुस्थिती ती नाकारते माझं असं म्हणणं आहे की एका ठेकेदाराला एका उपविभागात जास्तीत जास्त तीन कामाची मुंबा असावी आणि इतक्या मोठ्या ती कामं घेऊन कुठल्याच कामं न केलेल्या ठेकेदारांच्यावरती सुद्धा आळ्यादीत टाकले पाहिजेत आणि त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल दे। केला पाहिजे दे। या संदर्भामध्ये मी नक्कीच कडक कारवाईचं पत्र लिहिन प्रधान सचिव पाणीपुरवठा लिहिन मंत्री पाणीपुरवठा लीईन जिल्हाधिकाऱ्यांसुद्धा लिहीन आणि विशेष करून माझ्या लोकसंघा मतदारसंघापुरतं सीमित का होईना पण या सगळ्याचा अद्याप माहिती तर मागितली जाईलच पण आपण सांगते त्याप्रमाणे काम अर्धवट ठेवून पूर्ण निधी घेतला गेला असेल म्हणजे बिल तर शंभर टक्के त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं मी लिहिन रापुंजीनंतर फक्त रत्नागिरीत भरपूर पाऊस पडतो असं नाही तर पाऊस सर्वात जास्ती गिरायला पडतो राहतो तिथे त्याच्यामुळे आमच्या सगळ्याकडचीच कोकणातली परिस्थिती आहे त्याच्यामुळे गमतीचा भाग सोडा या वेळेला गेल्या वर्षी एकशे पाच टक्के पर्जन्यमान झाला सगळ्या धरणातला साठा साठा म्हणजे डेड काढतो आगाडसो तोही भरून झाला लाईफ साठा जितका होता साठा तितकाही होता पण यावेळेचा उन्हाळा इतका तीव्र राहिल्यामुळे पाश्मी पवनाचं प्रमाण वाढलं आणि भूगर्भातल्या पाण्याची पातळी खाली गेली ही वस्तुस्थिती तिथे नाकारता येते हे एक नैसर्गिक कारण आहे ग्लोबल वॉर्मिंगचा एक तो एक इशाराच आहे पण तरीसुद्धा आज एक आम्ही ठरवलेल्या मंत्रिमंडळाने ठरवलं आहे सरकारने की ज्या ठिकाणी टँकरची आवश्यकता असेल आणि ग्रामपंचायतीने टँकरची मागणी केली तर ते आता अधिकार तहसीलदार गटविकास अधिकारी यांना दिले असल्यामुळे चोवीस तासाच्या टँकर त्या ठिकाणी उपलब्ध झाले पाहिजे आता हो ही जी हो योजना जलजीवनचा आपण जो मगाशी मुद्दा अत्यंत गांभीर्याने माझ्या सर्व पत्रकार मित्रांनी मांडला त्या पुढच्या कालावधीमध्ये त्या योजना आता निकषाप्रमाणे आणि व्यवस्थितरित्या जर काही पूर्ण करून घेतल्या तर बऱ्यापैकी ते काम किमान पुढच्या वर्षी तरी त्याचे दोष निवारण करण्यामध्ये आपल्याला यश तो था था तो था। एक असं आहे की पाच कोटी रुपयावरची योजना ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे जात असते किंवा काही सामूहिक योजना असतील तीन चार ग्रामपंचायतीच्या तर त्याही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे अंमलबजावणीसाठी जात असतात ते सूत्र पहिल्यापासून आहे आता नाही या योजनेअंतर्गत मात्र पाच कोटीपर्यंत जिल्हा परिषद अशा एक निर्णय राज्य सरकारने त्यावेळेला केला होता आणि त्याच्यामुळे जे दोष आज जिल्हा परिषदच्या मार्फत करणाऱ्या कामाच्यामध्ये आहेत तोपा तशाच पैकी तक्रारी जीवन प्राधिकरणाच्या मार्फत होत असलेल्या कामांच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे त्यामुळे मी या बाबतीमध्ये पाणीपुरवठा मंत्रालयाचं लक्ष वेधेन आणि त्यांच्या यंत्रणेच्या मार्फत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण थेटपणाने तो विभाग मंत्री महोदयांच्याकडे येतो हे ये जिल्हा परिषद म्हणजे थोडा ग्रामविकास सुद्धा त्या ठिकाणी राहू शकतं गुलाबराव पाटील एक दक्ष मंत्री आहेत त्यांच्याकडे या तक्रार केली कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत त्यांचं वक्तव्य मी काय की आहे माझी त्यांची संध्याकाळी भेट होईल त्याला मी माहिती घेईन कर्जमाफीच्या बाबतीमध्ये संयुक्त जाहीरनामामध्ये आम्ही घोषित केलेलं होतं शेतकऱ्यांची के कर्जमाफी आम्हाला सरकार देण्याचे तर होईल जाहीरनाम्यामध्ये अनेक बाबी असतात त्याच्यातल्या बऱ्याचशा बाबी आज हे सरकारनी पुन्हा एकदा प्रचंड बहुमताने राज्यामध्ये कारभार सुरू केल्याच्या नंतर देवेंद्रजी असतील अजितदादा एकनाथराव यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने ते सुरू केलेलं आहे राज्यात प्रचंड प्रमाणावरती पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं जाळं निर्माण करण्याचे सुद्धा अनेक प्रकल्प महत्त्वाकांक्षी सुरू होत आहेत पाईपलाईनमध्ये ते सुरू होतील आपल्या जा राज्यामध्ये गुंतवणूक घेण्याचे विष्कर्तो परकीय आणि इतरही गुंतवणूक घेण्याचे विषय सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहेत अशा वेळेला हे जे जाहीरनामामध्ये आम्ही कबूल केलेलं आहे ते योग्य वेळेला योग्य निर्णय मुख्यमंत्री दोन्ही उपलब्ध करतात एक असं आहे की जलजीवन आराखड्याच्यामध्ये ज्या वेळेला योजना मंजूर झाली त्यावेळेला याच्यासाठी जे काही प्रचंड नेमले गेले होते ते बाहेरचे होते त्याच्यामुळे प्रत्यक्षात त्या वाडी त्या गावामध्ये न जाता कागदावरती म्हणजे टेबलावरती बसूनच ते एस्टिमेट तयार झाल्यामुळे त्याच्यात प्रचंड प्रमाणावरती आज म्हणजे त्रुटी तयार झालेल्या आहेत मधल्या कालावधीमध्ये आम्ही सर्वच देशाचे या खात्याचे मंत्री सी आर पाटील यांना भेटलो जलशक्ती खात्याचे त्यांना विनंती केली की तुम्ही निधी द्या त्यांनी निधी व्यवस्तरित केला आहे राज्य सरकारने आता काही प्रमाणामध्ये निधी समजा एखाद्या जिल्ह्याला शंभर कोटी लागत असेल तर पस्तीस चाळीस कोटी रुपये का होईनापणे उपलब्ध करून दिला आहे आम्ही मागणी केली भारत सरकारकडे की हर घर नरसे जल याच्यासाठी मधल्या कालावधीमध्ये ग्रामपंचायतीच्या वित्तातून पैसे खर्च करायचे होते पण आता आमच्या विनंतीला मान देऊन भारत सरकारने मान्य केलं की सगळा निधी घरातल्या कनेक्शनचासुद्धा या योजनेमध्ये समावेश केला जाईल आणि त्यातली पन्नास टक्के रक्कम राज्य सरकारने देण्याचं राज्य सरकारने मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मान्य केलं आहे त्यामुळे आता या योजनेची पुढची सफलता थोडीशी चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी झाली तर ती चांगली होऊ शकेल त्याच्या त्रुटी समजून घेतल्यात अधिकाऱ्यांनीसुद्धा दिल्यात सुद्धा दुर्लक्ष आहे या सगळ्या गोष्टी खऱ्यात

सलग तीन वेळा या देशामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूच्या नंतर कोणी पंतप्रधान राहिलं नाही इंदिराजी तीन वेळा राहिलं पण सलग नाही राहिलं देशातल्या जनतेने प्रचंड प्रमाणाचा विश्वास मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती व्यक्त केलेला आहे म्हणून हे अत्यंत तीव्र निषेधार्थ आहे आणि विशेष करून राजकीय मतभेद असू शकतात या देशाचे पंतप्रधान पंतप्रधान आज जगाच्या पाठीवरच्या एकंदरीत परकीय धोरणामध्ये सुद्धा पंतप्रधानांनी गेल्या अनेक वर्षामध्ये बजावलेली भूमिका अत्यंत उल्लेखनीय आहे अशा वेळेला विकृत मनोरुतीचं जे काही दर्शन काँग्रेसने केलं ते अत्यंत निंदनीय आहे आणि दुसरी बाब अशी की ज्या वेळेला अशा बळीचे प्रसंग होतात यापूर्वी होत आले त्याला देश एकसंगपणाने सरकारच्या मागे उभा राहील या घटनेच्या नंतरसुद्धा उद्या त्याच बळीचं चोख उत्तर देण्याचा प्रयत्न भारत सरकार करेल त्याला एक भारतीय नागरिक म्हणून आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचे असू पण आम्ही सरकारच्या आणि पंतप्रधानांच्या मागे उभे आहोत यापूर्वीची परंपरा तुमच्या कालावधीमध्ये सुरू राहावी अशी अपेक्षा आहे काँग्रेस राजवट असताना ज्यावेळेला अशा बाईचे प्रसंग आले त्यावेळेला जनसंघ असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल किंवा वेगवेगळे राजकीय सी पी आय असेल सी पी एम असेल डी एम के असेल किंवा बिजू जनता दल असेल या सगळ्याच राजकीय पक्षांनी अत्यंत समंजसपणाची भूमिका दाखवली होती काँग्रेसला नेमकं काय झालं आहे मला कळत नुण नुण ते लिप ए, सांगितला, सांगितला, आग, मी मगाशीच आपल्याला सांगितलं स्वतःहून सांगितलं की मे महिन्याच्या आत कोकण रेल्वेच्या शेमडीला घेऊन मी इथे येणार त्यावेळेला पालकमंत्री आमदारांना सुद्धा विनंती करणार की त्यांनी उपस्थित राहावं प्रवासी संघटना असतील तर त्यांनाही उपस्थित राहण्याची विनंती करेन ज्या त्रुटी असतील त्या त्रुटी एकदाच लक्षामध्ये घेऊन त्याच्या उपाययोजना करण्याचं अंदाजपत्रक लवकर तयार करण्याचं त्यांना सूचित करण्यात येईल तोपर्यंत भारतीय रेल्वेमध्ये कोकण रेल्वे विलिनीकरण होईलच त्यावेळेला भारत सरकारच्या भारतीय रेल्वेकडून आणि रेल्वे विभागाकडून निधी उपलब्ध करून दिला जाईल त्यांनी ठरवायचं आहे मला या का हॉतीमध्ये काय अधिक भाष्य करायचं नाही कारण अंडा बंधनाच्या हॉतीमध्ये केलं गेलेलं वक्तव्य करून दिलं जाणार नाही रस्त्यावरती संस्कृतीचा भाग त्यामुळे जिथे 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 मी काय सांगावं आता कुणी काय बोलावं हे हो मला काय सांगण्याचा अधिकार आहे तो शेवटी तुम्ही नोंद घ्यायची आहे कारण शेवटी हा महाराष्ट्राचा गौरवशाली वर्धापन दिन आहे भारतीय ध्वज त्या ठिकाणी प्रफल जातात त्यामुळे त्याच्याबद्दलची वक्तव्य कुणी काय करावी हा प्रत्येकाचा स्वातंत्र्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकाराचा वापर करत कोण काय बोलत असतील त्यांच्याकडे त्यांना लखला भो करना अप्षया करना अप्षया करना या संविधानाशील म्हणजे रायगडचा असल्यामुळे मी या विषयावरती काय वक्तव्य करायचे मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री यांना माहिती सोडवा लोक मला जर काय असं ठाम प्रपोजल मिळालं की नेमकं कुठे आहे तर मी लगेच महानगर गॅसच्या लोकांना बोलू शकतो त्यांना कमी देत असतील तर गेटच्या लोकांना बोलू शकतो मार्ग आपल्याला काढता येईल फक्त मला नेमकं त्याच्यातलं नाही कसं होतं एक बाप करूया मी एकच पेट्रोल पंप असतो ज्याच्यावरती सी एन जीची व्यवस्था असते त्याच्यामुळे तिथं रांगा लागतात ती व्यवस्थित तिथे करूया मी मागच्या बैठकीमध्ये त्यांना सूचित केलं की अन्य पेट्रोल पंप असतील तर त्यांनाही सी एन जीच्या बाबतीमध्ये द्या पण ज्या कंपनीचा तो पेट्रोल पंप असेल त्यांच्याकडनं महानगर गॅसला प्रस्ताव यावा लागतो तर तो, तो समन्वय कसा करायचा तो एक प्रयत्न माझा बांडणार सगळ्यासाठी चालला आहे पण आपल्या जिल्ह्यामध्ये असं जर काही कुठं असेल तर तसं मला एक वेगळी सूचना करता येईल महानगर कर गॅसलाही करता येईल गेललाही करता येईल आणि पेट्रोलियम कंपन्याला करता येईल दोन भाग आहेत एक तर स्टेशन वाढवणं हा एक भाग आणि उपलब्ध असलेल्या सेशनवरती पुरवठा वाढवणं असं तुम्ही भागितलं दुसरी भाग तर उपलब्ध असलेल्या जेव्हा ती पुरवठा वाढवायचा असेल तर ते मी करू शकतो अनु एक बाब सुरुवातीपासूनच स्पष्ट झालेली आहे की या भ्यामध्ये पाकिस्तानी अत्यटिकांचा समावेश किंवा त्यांचं महत्व देण आणि त्याच्यामुळे पंतप्रधान महोदय किंवा देशाचे कटकर गृहमंत्री चोवीस तासाच्या बेलगावमध्ये होते त्यांना स्थळावरतीसुद्धा त्यांनी भेट दिली काही तास त्यांनी त्या ठिकाणी केलं त्याच्यामुळे भारत सरकारने आंतरराष्ट्रीय पातळीवरती ज्या ज्या काही जे वर्तमानपत्रातून पाहायला मिळतं ते कारण काही गोष्टी या अशा ज्या वेळेला संवेदनशील असतात ते त्या स्तरावरतीच असतात त्या इतरांना समजून घेणं माहिती करून घेणं हाही योग्य होऊ शकत नसतो मला विश्वास आहे की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली त्या घडलेल्या घटनांच्याबद्दलचं चोख उत्तर आपल्या सरकारकडनं निश्चितपणे त्या ठिकाणी दिलं आपल्याकडे अर्धवट माहिती मार्चपर्यंत पैसे जमा झाले म्हणजे एक महिना आता आज तर महिना संपतो ना म्हणजे आपण एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण असं वाक्य बोललात की जणू काही जानेवारी पासून दिले गेले नाहीत असं नाही आपण एक बघा नियमितपणाने योजना सुरू आहे राज्य सरकारने नियत्व उपलब्ध एक तर माझा विषय नाही मुलगी की बघते तर तिच्या मंत्रालयातल्या ऑफिसमध्ये मी सुद्धा गेलेला जाती नाही पण तरीसुद्धा राज्य सरकारची एक अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे त्याची अंमलबजावणी मुख्यमंत्र्यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली त्या खात्याच्या मंत्री योग्य रीतीने करत आहेत आणि मला असं वाटतं की पुढच्या दोन चार दिवसामध्ये माझ्यापेक्षा त्याच अधिक विद्यार्थी सांगू शकतील मला त्या बाबतीमध्ये माहिती नाही की निधी कधी वितरित होणार आहे पण यामध्ये विलंब झाला नाही एवढं मात्र मी सांगू शकतो मी स्वतःच गेल्या दोन वर्षात तालुका न्याय बैठक घेऊन आढावा घेतलेला आहे त्याच्यामुळे काय त्याच्यातली मला माहिती नाही अशातला का भाग नाही पहिला या तालुक्यातला आराखडा फार आर कमी होता जिल्हाचा आराखडा कमी होता रायगडचा अनुभव लक्षात आल्यावर इथल्या मुख्याधिकाऱ्यांना कार्यकारी अभियंत्यांना जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा दिल्याच्यानंतर तो आराखडा वाढला कारण प्रत्यक्षात वस्तुस्थितीवरती योजनांचं अंदाजपत्रक तयार केलं गेलं नव्हतं या बाबतीमध्ये मी स्वतःही वेळोवेळी आढावा घेत असतो आणि त्याच्यातल्या त्रुटी निदर्शनात आणून ही कामं योग्य रीतीने कशा पद्धतीने करता येईल याच्यातही दक्ष असतो पण ज्या ठिकाणी चुकीचं घडलं असेल त्या ठिकाणी उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार आवडतोब कारवाई करावी अशी माझी स्वच्छपणाची भूमिका आहे मंजूर आहे कनेक्शन पब्लिक स्टेशन तिथे आम्हाला दिवसाला एक टँकर लागत असेल दोन तर एकच मिळतो तो वाढवला गेला पाहिजे आणि एकंदरीत पंपिंग स्टेशनच्या संख्यामध्ये पण वाढवलं पाहिजे आता कोणाजवळ यावतीमध्ये मी बोललं पाहिजे नाही तुम्ही मला मी माझं एक लेखीपत्र पाठवतो तुम्ही मेसेज द्या पण तू होम छान राईट मला फक्त एवढं द्या मी आज माझं लेखीपत्र चेअरमन पेट्रोलियम स्टँडिंग कमिटी म्हणून देतो माझ्या लोकसभा मतदारसंघात आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हां आणि ज्या ठिकाणी कमी आहे म्हणजे आता पंपिंग स्टेशन आहे पण गॅस पुरवठा कमी आहे ते सुद्धा आपल्याला वाढवलं पाहिजे ना ते कसं करणार त्या बाबतीमध्ये पण कोणाला लिहायचं आहे माझा लेटर देतो दोन्ही दोन, दोन वेगवेगळे देतो एक आहे त्या ठिकाणी पुरवठा वाढवणं आणि नवीन पंपिंग स्टेशन आहे त्या पेट्रोल पंपावरती ते बी पी असेल एच पी असेल त्या ठिकाणी मंजूर कर ओके